आपण पाहत आहोत जनकार्य न्यूज, जनतेच्या न्याय हक्कासाठी लढणारं एकमेव news channel Janakarya news. Police boys association Maharashtra राज्य प्रदेश सरचिटणीस तथा कोल्हापूर जिल्हाध्यक्ष, police times Maharashtra crime reporter, Kabnur चर्मकार समाज अध्यक्ष माननीय श्री सतीश चव्हाण यांच्या सामाजिक क्षेत्रातील विविध उल्लेखनीय कामगिरीबद्दल यांना International U C Education Council of France विद्यापीठ या संस्थेकडून सामाजिक क्षेत्रातील डॉक्टरेट पदवी प्रदान करण्यात आली. हा सोहळा रविवार दिनांक अठ्ठावीस चार दोन हजार चोवीस रोजी गोवा येथे हॉटेल फ्लोरा ग्रँड या ठिकाणी संपन्न झाला. सतीश चव्हाण यांना मिळालेल्या या यशाचे पोलीस अधिकारी, अंमलदार, पोलीस बॉईज असोसिएशनच्या सर्व पदाधिकाऱ्यांच्या व पत्रकारिता समाजाच्या वतीने अभिनंदन व शुभेच्छा देण्यात आल्या. श्री सतीश चव्हाण हे पोलीस बॉईज असोसिएशनच्या माध्यमातून पोलिसांच्या समस्या सोडवणे तसेच सामाजिक प्रश्न सोडवणे, गोरगरिबांच्या समस्या सोडवणे, अन्याय अत्याचाराच्या विरुद्ध लढा देणे त्यांचे काम आणि कार्य हे निस्वार्थी भावनेने करत असतात. जनकार्य न्यूजला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.